मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी केलेल्या टोल विषयी आंदोलनावरती त्यांना प्रश्न विचारण्यात आला त्यावेळी त्यांनी आपली भूमिका पहिली गोष्ट टोलच्या बाबतीत परत एकदा सांगतो माझा टोलला टोल विरोध नाही कळलं का माझा जो टोल वसुलीवरती जो कॅश घेतली जाते किती गाड्या पास होत आहेत किती नेमका टोल वसूल होतोय तुम्ही किती पैसे सरकारला भरलेत भर आणि किती पैसे तुमच्या खिशामध्ये येत आहेत या कोणत्याही गोष्टींसाठी त्याला ट्रान्सपरन्सी नाही टोल हा जगभर असतो पण हीच गोष्ट मी अनेकदा माझ्या भाटणांमधून पण सांगितले विषय टोल नाही आहे विषय टोल वसुली आहे समजा एक रस्ता आहे हा रस्ता तुम्हाला काय मुंबई पुणे एक्सप्रेस हायवे पकडूया मुंबई पुणे एक्सप्रेस हायवेचे पैसे बदल भरून झाले की नाही झाले आपण येता जाता आपण टोल भरतो बरोबर आता सुरू होऊन किती वर्ष झाली मला सांगा मग एवढ्या काळामध्ये मुंबई पुणे एक्सप्रेस हायवेचे पैसे नाही वसूल झाले बरोबर की नाही मग या सगळ्या गोष्टींची उत्तर मिळणार की नाही मिळणार मी आता उद्या सकाळी मुख्यमंत्र्यांना भेटणार आहे आणि त्यांच्यासाठी मी पुढच्या आठवड्यामध्ये एक आमचं हे ठेवणार काय ते जे आम्ही आता नाही का सगळ्या मुंबईच्या सगळ्या टोल नाक्यांवरती शूटिंग केलं त्याच्या आकडेवारी ज्या सगळ्या गोष्टी आहेत त्या सगळ्या ठेवणार त्यांच्या समोर मी पैसे देतोय माझं मत आहे मा, हे पैसे माझे सरकारला गेले पाहिजे बरोबर ज्याच्यातनं सरकार काहीतरी नवीन काही योजना करू शकेल पण मी पैसे देतोय ते कुठच्या तरी टोलवाल्याच्या खिशात जात आहेत हे तुम्हाला आवडणारी गोष्ट आहे का किंवा त्या टोलवाल्याला दिल्यावरती त्याचं परिवर्तन त्या पैशाचं हे कुठल्या राजकीय पक्षाच्या फंडामध्ये होणार असेल तर ते तुम्हाला आवडणार आहे का ती जर ट्रान्सपरन्सी नसेल तर त्याला विरोध नाही केला पाहिजे बरं त्याच्यानंतर तुम्ही जे टोलसाठी म्हणून ज्या गोष्टी सांगितल्यात की आम्ही अँब्युलन्स सेवा देऊ आम्ही तिथे फर्स्ट एड सेंटर उभं करू आम्ही तिकडे काय काय गाड्या बिघडल्या क्रेन्स आणू खड्डे तिकडे अह टोलवरून पुढे गेल्यावर खड्डे असतील मी टोल कशासाठी दिला मला एकदा कळू देत खड्डेवाल्या रस्त्यांसाठी मग कोकणाचा रस्ता पूर्ण नाही आहे पण कोकणामध्ये एक ठिकाणी टोल लावला म्हणजे काय पण आता त्या तुमचा काही नवीन जो ह्या झाला ना नाही हो हार्बर तिथे खूप काहीतरी वेगळ्या काहीतरी काही अत्यंत पॉवरफुल अशी तरी कॅमेरे लावलेत मग गाडी तुमचं काही नंबर प्लेट सोडा आतला माणूस पण तिकडे दिसतो बरोबर नाही ते टेक्नॉलॉजी आहे मग लावा सगळ्या टोलला हवीत कशाला माणसं मग एवढं इतकी वर्ष चालून असू चालून देखील याच्यामध्ये काहीतरी काळभेरा आहे यातलं लक्षात येते की नाही तुम्हाला राज्य चालवायचं आहे तुम्हाला राज्य चालवायचं असेल शहर चालवायचं असेल तुम्हाला रेव्हेन्यू लागतो रेव्हेन्यू तुम्ही वेगवेगळ्या मार्गाने तुम्ही घेत असता पण टोर रेव्हेन्यू हा राज्य सरकारच्या खिशात किती जातोय आणि एका खाजगी माणसाच्या खिशात किती जातोय हे पाहिलं पाहिजे की नाही तपासलं पाहिजे की नाही अनेक लोक अनेक पक्ष आहेत अनेक पक्ष आहेत तुम्हाला काय वाटतं मला ऑफर्स नाही आल्या एक दिवस सांगेन मी त्याला जे आले होते त्यांना सांगितलं इथंच मारीन बरं टोलवर जाता पण नाही येणार त्याला